आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये एक लाख सात हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक चार हजार पाचशे रुपये भाव लागला. इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये लागला. राज्यातील कांदा बाजारभाव आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी पुणे बाजार समितीमध्ये सोळा हजार चारशे क्विंटल कांद्याची आवक झाली. आज चांगल्या कांद्याला सर्वाधिक तीन हजार आठशे रुपये भाव लागला. इतर कांद्याची सरासरी विक्री दोन हजार आठशे रुपयांनी झाली. आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव अठराशे रुपये लागला. राज्यातील कांदा बाजारभाव आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. आज दिनांक तेरा डिसेंबर रोजी कोल्हापूर बाजार समितीमध्ये दहा हजार पाचशे शहात्तर क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक चार हजार पाचशे रुपये भाव लागला. इतर कांद्याची सरासरी विक्री दोन हजार सहाशे रुपयांनी झालेली आहे. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव बाराशे रुपये लागला. राज्यातील कांदा बाजारभाव आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.